मंचर तालुका आंबेगाव येथील सार्थक हॉस्पिटलच्या पार्किंगमधून अरुणा सोपान पोखरकर यांच्या नावावर असलेली हिरो कंपनीची स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक MH 14 LQ 3204 या दुचाकीची दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 9 ते दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान चोरी झाली असून सदर गाडी चोरी करणारा चोरटा CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. सदर चोरटा गाडी चोरी करताना कॅमेऱ्यात दिसत असून सदर इसमाला कोणी ओळखत असल्यास त्यांनी मंचर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन मंचर पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय. याबाबत राहुल अर्जुन पोखरकर यांनी मंचर पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. पुढील तपास मंचर पोलीस करत आहेत.
हा बघ, हा चेहरा दिसन बघा तिकडे फिरलो.
तो बघतोय काय करायचं. स्टॉप कर.
वर पाहू द्या.
वर बघ ना आता, स्टॉप कर.
नको करू.
हाच चोर आहे, हा डाकू.
आता गाडी उभा करतो बघा.
ठीक आहे,
तो आलेला माणूस निघून गेलाय.
चावी लावली बघ त्याने.
चावी नाही, डबी गाडीची अनलॉक लॉक नव्हते ना.
लोक होते मध्ये.
एवढा बेरबेरा बोलत.
सापडा सापडा जातोय. याच्यामुळे जा गाड्या झाल्या तीन चोराच्या माहिती का.
हम्म. त्याने आतापर्यंत चोरलेलं.
अरे त्याने कटर नाही का डबीचं हे तोडलंय रे.
काहीतरी त्याने कट केले नाही, तो इथं परत.
खालून केलेले.